बारा मजली ग्रंथालय, नऊ लाखाहून अधिक ग्रंथ, हजारो वर्षाचं ज्ञान. आणि मग एक दिवस, एक दिवस असा आला ज्यानंतर इतिहास कायमचा बदलला. इसवी सन अकराशे त्र्याण्णव, उत्तरेत गाजी घोरचा सेनापती बख्तियार खिलजी. त्याच्या डोळ्यात लुटमारीची लालसा आणि हातात तलवार. तो बिहारकडे चालून आला आणि त्याच्या लक्षावर होतं नालंदा. नालंदा विश्वविद्यालय. विद्यापीठाच्या उंच भिंतीवर तोफगोळ्यांचा मारा नव्हता, कारण ती शस्त्र अद्याप आली नव्हती. पण तलवारी, भाले आणि निर्दयी मन एवढंच पुरेसं होतं. हजारो विद्यार्थी, भिक्षू, प्राध्यापक एकाच वेळी मृत्यूच्या छायेत आले. नालंदेचं हृदय होतं धर्मगुंज, जगातील सर्वात मोठं ग्रंथालय. प्राचीन विज्ञान, वैद्यक, खगोलशास्त्र, तत्वज्ञान, अनगिनत ज्ञानमोती. पण खिलजीच्या नजरेत हे सगळं काफिरांचं लिखाण होतं आणि त्याने आदेश दिला की सर्व काही जाळून टाका. मशालीची ज्वाळा शेल्फवर चढल्या आणि मग पानागणिक, पुस्तकागणिक ज्ञानाचा सागर राखेत बदलू लागला. इतिहासकार सांगतात की ती आग तीन महिने अखंड जळत राहिली, कारण इतके लाखो ग्रंथ होते की धुरानेच संपूर्ण परिसर अंधारला होता. ज्यांनी आयुष्यभर ज्ञान गोळा केले त्यांच्यासाठी हा विध्वंस म्हणजे आत्म्याचा मृत्यू होता. हजारो पिढ्यांचा वारसा काही तासांत नाहीसा झाला. नालंदा फक्त विटा मातीचं बांधकाम नव्हतं, ते होतं मानवी बुद्धीचं मंदिर. पण त्या दिवशी अज्ञानाने ज्ञानावर विजय मिळवला.